नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो प्रेयास टिचिंगमध्ये तुमचे स्वागत आहे अशा भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती आहे तर तिसरी भाग दोन या पुस्तकातील माय इंग्लिश बुक या विषयातील वी कॅन रीड अँड राईट टू हा अभ्यास करणार आहोत पेज नंबर इज थर्टी मीन्स तीस पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक ला शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळतील चला तर विद्यार्थी बालमित्रांनो आज आपण अभ्यास करू गुड डे चिल्ड्रन टुडे वी आर गोईंग टू लर्न वी कॅन रीड अँड राईट आम्ही लिहू आणि वाचू शकतो लिसन केअरफुली अँड राईट द फर्स्ट लेटर ऑफ द वर्ल्ड लक्षपूर्वक ऐका आणि शब्दातील पहिले अक्षर लिहा लिसन केअरफुली लिसन म्हणजे ऐका केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक राईट म्हणजे लिहिणे द फर्स्ट लेटर ऑफ द वल्ड वर्ड्स म्हणजे शब्द टीचर्स इज लिफ लेम लायन एल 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 इथे आपण एल अक्षर लिहू फर्स्ट लेटर देन हॉस हाउस हैबीट फर्स्ट लेटर इज एच पहिले अक्षर आहे एच स्मॉल एच इथे आपण लिहू एच then after third. third pen, pencil pin first letter is p right here p letter then round rose ribbon. first letter is r r r right here r letter then dog dog dish first letter is d right here d letter n first letter is f right here f letter then net note 9 first letter is n pehle n right here n Then, hai sun sand sack first letter is s right here s yes letter pehle akshar s टू टेन ट्वेंटी फर्स्ट लेटर इज टी मॅन मँगो मंकी फर्स्ट लेटर इज एम रायट इयर एम इथे आपण एम लिहिलेलं आहे आणि टी लिहिलेलं आहे इथे आपण कोणकोणते अक्षर लिहिलेल्या आहेत एल एच पी आर डी एफ एन एस एम टी बी सेवन सॉक्स एस बी टीचर्सेस सेव्हेन राईट इयर एस फायू, फिंगर एफ एफ राईट इयर एफ लेटर कोल्ड कॉपी सी सी इथे सी लिहून अंडरलाईन करायचं आहे पहिल्या अक्षर बिझी बॉय बी बी राईट इयर बी टू टिकर्स टी पेपर पॅक पी पी इथे आपण पी लिहू हंगरी हेज एच एच इथे एच लिहू माय मदर एम एम रायट इयर एम लेटर रेड्रोज राईट इयर आर लायन्स एल एल नो नॉइज एन राईट हियर एन डान्सिंग डॉल डी राईट इयर डी आपण एस एफ सी एच टी पी एच एम आर एल एन डी हे अक्षरे लिहिलेले आहेत दोन रीड द फॉलोइंग वर्स अलाउड कॉपी देम इन युअर नोटबुक हे शब्द मोठ्याने वाचा आणि तुमच्या वरीत घ्यायचे लेटस रीड चला वाचू हॅट रॅट सॅट हे रायमिंग वर्ड आहेत बेस्टनेस रेस्ट ऑल हॉल टॉल फॉल बिल फील हिल लास्ट फास्ट फास्ट दिस दॅट डेअर देट हे असे रायमिंग वर्ड आहेत ते तुम्ही वहीत तुमच्या उतरून लिहून काढायचे आहेत आणि त्याचा सराव करायचा आहे अंडरस्टू स्टुडंट समजलं बालमित्रांनो आपण लिहू आणि वाचू शकतो यासाठी तुम्हाला लिहिण्याचा आणि वाचण्याचा सराव करायचा आहे